नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता सर्व शेतकरी बांधव प्रतीक्षेत आहे ते म्हणजे पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्यासाठी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्यासाठी. तर मग आता 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून नवीन अटी घालण्यात आलेल्या आहे आणि या अटी जर तुम्ही पूर्ण केल्या तर आणि तरच तुम्हाला पीएमचा 20वा हप्ता आणि नमोचा 7वा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला पीएमच्या 20व्या हप्त्यापासून आणि नमोच्या 7व्या हप्त्यापासून वंचित राहावं लागणार नाही. तर मग राज्य शासनाच्या माध्यमातून नवीन कोणकोणत्या अटी घालण्यात आलेल्या आहेत तेही आपण जाणून घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, यापूर्वी आपण पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 19 हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे आणि या 19 हप्ते प्रत्येकी 2000 रुपये असे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचे जमा झालेले आहे. त्याचबरोबर नमो महासन्मान निधी योजनेचे सुद्धा एकूण 6 हप्त्यांचा लाभ आपण घेतलेला आहे आणि तो सुद्धा प्रत्येकी 2000 रुपये असा घेतलेला आहे. परंतु मित्रांनो, आता जर तुम्हाला पीएम किसानचा 20वा हप्ता आणि नमोचा 7वा हप्ता जर घ्यायचा असेल तर तुम्हाला नवीन कामे करावी लागणार आहे. त्यामध्ये पहिलं आहे ते म्हणजे तुमची eKYC complete असणं, त्यानंतर लँड शेडिंगचा प्रॉब्लेम तो देखील येस असणं आणि आधार शेडिंग. म्हणजे मित्रांनो, यापूर्वी आपल्याला फक्त ही तीनच कामे करावी लागत होती, परंतु आता यामध्ये चौथं काम देखील ॲड झालेलं आहे, ते म्हणजे शेतकरी बांधवांचं फार्मर ID card किंवा शेतकरी ओळखपत्र. तर हे ओळखपत्र आता किती महत्त्वाचं असणार आहे, कारण 2025मध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकरी ओळखपत्र हे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. फक्त पीएम किसानचा 20वा हप्ता आणि नमोच्या 7व्या हप्त्यासाठी हे अनिवार्य नसणार आहे. तर कुठल्याही आपल्याला जर शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा असेल, कुठलीही पीएम किसान असेल, नमो शेतकरी असेल, अनुदान सततच्या पावसाचं अनुदान असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल किंवा पीक विमा असेल, कुठलंही अनुदान तुम्हाला जर घ्यायचं असेल तर त्या अनुदानासाठी तुम्हाला यापुढे फार्मर ID card हे असणं आवश्यक आहे. जर मित्रांनो तुम्हाला फार्मर ID card हे कुठे काढून घ्यायचं माहीत नसेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरती सुद्धा फार्मर ID card काढू शकता. त्यामध्ये एक ॲप डाउनलोड करायचा आहे आणि त्यानुसार फार्मर ID card हे तुम्ही घरबसल्या काढू शकता. आणि जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती काढणं शक्य नसेल तर तुम्ही जवळच्या CSC केंद्रावरती जायचं आहे आणि तेथे आपलं फार्मर ID card हे काढून घ्यायचं आहे. मित्रांनो, यापुढे आपल्याला कुठल्याही सरकारी योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर फार्मर ID card हे काढणं खूप गरजेचं असणार आहे, बंधनकारक असणार आहे. यापूर्वी जरी आपण या फार्मर ID विना कुठल्याही योजनेचा लाभ घेतला असेल तरीसुद्धा आपल्याला यापुढे म्हणजे 2025 पासून पुढे फार्मर ID card हे अनिवार्य असणार आहे. त्याशिवाय तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या योजनेचा लाभ भेटणार नाही. कारण या अगोदर जसं की आपण पीक विम्याचा फॉर्म भरला होता तर त्या पीक विम्याच्या फॉर्ममध्ये आपल्याला तीन ऑप्शन तीनही ऑप्शन दिलेले असायचे. त्यानुसार आता चौथा ऑप्शन ॲड करण्यात येणार आहे, तो म्हणजे आपलं फार्मर ID card number आपल्याला त्या ठिकाणी टाकायचा आहे. आणि जर तो नंबर तुम्ही त्या ठिकाणी टाकला नाही तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकतो किंवा सिलेक्ट होणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला फार्मर ID card हे खूप गरजेचं आहे, अनिवार्य आहे. मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांनी फार्मर ID card काढून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ भेटण्यापासून तुम्ही वंचित राहणार नाही. मित्रांनो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.